भाजप आमदार सुनील कांबळे यांचा प्रताप समोर आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत ससून रुग्णालयात एक कार्यक्रम सुरू होता. मंचावरून खाली उतरताना ऑन ड्युटी असलेल्या पोलीस कर्मचारी शिवाजी सरक यांच्यावर आमदार सुनील कांबळेंनी हात उगारला. भाजप आमदाराच्या अरेरावीवर गृहमंत्री फडणवीस काय कारवाई करणार?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.